बघा, आता तालुक्याचा जर विकास पाहिला तर सर्व जनता समाधानी आहे. कारण ज्या गोष्टी विकासासाठी गरजेच्या होत्या, कारण बहुतेक कळवण तालुका सर्व शेतीशी निगडीत, तर ज्या गोष्टी गरजेच्या होत्या शेतीच्या लाईक म्हणजे सिंचनाची व्यवस्था असेल, ठिकठिकाणी वाडी वस्ती, शेतरस्ते असतील, मेन महत्त्वाचे ग्रामीण रस्ते असतील, सगळ्यांचे चांगल्यापैकी कामं आहेत, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या आहेत. आणि त्यामुळे आमचं तरी मत सध्याचे जे मागचे आमदार होते नितीन भाऊ पवार यांनाच असेल.
ते मतदान करताना 100% आपल्या गावाचा विकास किंवा आपल्या गावात कसं पुढे जाईल याचाच विचार करेल आणि ते आम्हाला फक्त नितीन भाऊंमध्येच दिसतंय.
एकंदरीत मानसिकता अशी आहे की जो इथले जे विकास काम आहे जे इथून पूर्वी पवार साहेबांनीच केलेले आणि नितीन पवार साहेब जे आहेत तर तेच इथले समस्या सोडवतील, इथले म्हणजे कामं जे आहेत तर तेच व्यवस्थित करतील. गावकरी आहेत तर त्यांचा 100% भाऊंना पूर्णपणे पाठिंबा आहे. फक्त आमचे किरकोळ जे काही थोडेफार जे कामं असतील तर ते आम्ही भाऊंना जे सुचवू आणि ते आमचे कामं पूर्ण होतील. कामं काही रस्त्यांची कामं तर आमचे चालूच आहेत. किरकोळ थोडंसं विजेची जे काही जे थोडीशी समस्या वगैरे होती की एक डीपी थोडीशी जी आहे तर ती शेवटचं टोक येतं तर तिथून नवीन SI पाहिजे होता किंवा ती वाढीव 63 जी डीपी आहे तर ती 100ची करून पाहिजे होती.
आपलं हे जे सरकार आहे, जे आत्ता जे सरकार आहे, त्यांचा विकासाचा मार्ग चांगला आहे आणि जो विकास करतो त्यालाच आम्ही प्राधान्य देणार आहेत. आता त्यांचा पहिल्यापासून वारसा बी आहे आणि त्याचे कामं बी, पाणी, रस्ते, वीज या संदर्भामध्ये म्हणजे त्यांचं आता त्यांचं नावच पानदेव आहे, त्याच्यामुळे ते सर्वस्वीच आहेच आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते, म्हणजे त्यांचे वारसा लागलेले नितीन भाऊशिवाय आम्हाला काय दुसरं कोणी. हो, मग आपले रस्ते, लाईट, पाणी या संदर्भामध्ये चांगलं कामं केले त्यांनी.
अपेक्षा आहे नितीन भाऊंचीच. म्हणजे त्या चांगल्या कामं बिमं व्यवस्थित करतात, योजना बिजना त्यांचे चांगल्या आहेत.
मिळाल्या पण लाडकी बहीण योजना आहे आणि शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना मिळाल्या. आमचं तर मतदान म्हणजे मत त्यांनाच राहणार आहे.
आम्ही आसोली शिवाराचे शेतकरी आहोत. अच्छा. आम्हाला भाऊ नितीन भाऊने जवळजवळ म्हणजे आसोली फाटा ते कळवंत म्हणजे नदीपर्यंत रस्ता मंजूर केलेला आहे. भाऊने रस्ता पुरा करावा हीच आमची इच्छा आहे. जवळजवळ त्यांनी आता काय म्हटलंय मला हे काय सांगता येणार नाही, पण तो नदीपर्यंत आहे, तेवढा त्यांनी पूर्ण करावा हीच आमची इच्छा. आमचे सगळं शेतकरी त्यांच्याबरोबर आहोत काय, आणि सगळं मतदान एकट्ठी राहील, त्यांना काळजी करू नये.